गाईज, गुड इव्हनिंग. बघू शकता, आता आम्ही चाललो आहे 14 फ्लोअरवरती बर्थडेसाठी. माझ्या फ्रेंडच्या मुलाचा बर्थडे, म्हणजे रुद्राच्या पण फ्रेंडचा बर्थडे आहे. सो आपण जाऊ तिथे, दाखवू तुम्हाला कोण कोण येणार आहे, कसं काय केलं आहे, जेवण काय आहे. जेवण ऑलमोस्ट आपलंच आहे, पण तरीसुद्धा काय आहे जेवणामध्ये. या जरा ब्लॉगमध्ये आमच्या. येत आहे का? दिसतात ते पाठून तरी आता येतील.
बोला. हाय.
काय म्हणता?
काय नाही, चला 14 माळ्यावरती जाऊया, बघूया काय थीम ठेवली आहे बड्डेची आपण.
थीम बघूया स्पेशल. हो, इथे पहिले व्हिडिओ करतो.
कोण मच्छी भाजते? हा.
नाही. ए चला या लवकर, कम फास्ट. ते ठेव तिथे याच्यावर. जा जा जा.
ए, जा बघ, जा बघ, जा बघ, जा बघ, जा. सगळे जा बघ, जा.
नीट पकडा.
हात लावा, हात लावा रे. ओके.
ए.
हा, बस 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 बस. बस झाला, बस झाला. हा, पुरा पुरा का, पुरा का, पुरा का. अरे वाचवा, आवाज झाला. ओके, टाकायला लागेल.
गाईज, बघू शकता तुम्ही डेकोरेशन, छान डेकोरेशन केलंय.
नाही नाही नाही, हे ठेवा हे ठेवा.
व आम्ही पण आहोत.
ए या मग या, काय बोलायचंय तुम्हाला?
अरे आपण किंग कोहली बनला. माझ्या फ्रेंडचा बर्थडे आहे आज. हॅपी बर्थडे काय बोललं?
बाबा कुठे गेला परत?
काय बोलली?
बघू सर्व.
आता कोण होत आहे?
ए, इकडे बघ ना. Thank you. तो सरकारी फोटोग्राफर जरा मागे.
जेवणामध्ये आहे मालवणी चिकन, राईस, गुलाबजामुन, भाकरी आणि हे सॅलड आणि हे आहे आणि हे आमचं कार्ड. गाईज, आता रात्रीचे वाजले आहेत 11:10. सो आम्ही चाललो आहे स्वामींच्या परळ मठामध्ये. तुम्ही बघू शकता, बाकीचे लोक पुढे आहेत. आरतीसाठी जातो because शेवटची जी आरती असते ती 11:15ची असते. तो त्या कारणास्तव आपण चाललो आहे. आपण दर्शन करू स्वामी महाराजांचे. तुम्ही पण राहा सोबत, आरतीचा तुम्ही आनंद घ्या, देवाचं दर्शन घ्या. तुम्हाला पण स्वामींची कृपा सदैव तुमच्या सोबत राहू हीच इच्छा. सो तुम्ही सोबत राहा, आपण आरती दाखवू तुम्हाला थोड्या वेळात भेटू. बघू शकता, आता आम्ही आलो आहे मठामध्ये. मठामध्ये आलोत ना?
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आता आपण आरती चालू झाली की आपण दाखवू तुम्हाला. हे बघा बॅकग्राऊंड, दोघं चालू.
हे घ्यायचं आहे ना, गणपतीच आहे ना?
हे आहे परेलचं लोको शेड, त्याच्या बाजूलाच हे परेलचं मठ आहे. बघू शकता आपले माऊली प्रसादी वाटप करतायत. तुम्ही.
फायनली दर्शन. आम्हाला माऊलींनी एवढा प्रसादी दिली आहे आणि आम्ही पान पण खाल्लं.
हे सर्व पॅक असतं का? इथून एक छोटासा रस्ता होता कामगारांना जायला.
पान खाल्लं की नाही आपण?
मस्त होतं, छान.
देवाला ठेवलेलं, स्वामींना ठेवलेलं पान आम्ही खाल्लं आहे. सो बघू शकता, पान आम्हाला दिलं प्रसाद, म्हणजे पान इन the sense प्रसादी होती, तर थोडीशी प्रसादी खाल्ली आम्ही. कसं वाटलं?
मस्त वाटलं आज पहिल्यांदा आरतीला आलो खूप वर्षानंतर.
रात्रीचे आपले 11:30. ॲक्च्युली कसं असतं, मनामध्ये असेल आणि देवाची कृपा असेल तर सगळ्या गोष्टी पॉसिबल आहे तुमच्या. तर श्रद्धा असणे गरजेचं आहे. बसतोय गाडीवरती, प्रसादी भेटली, दर्शन झालं गुरुवारच्या दिवशी, तो खूप बरं वाटतं आहे. आता आपण भेटू, बिल्डिंगवाल्यांना प्रसादी देऊ आपल्या ग्रुपला आणि भेटूच थोड्या वेळात. बाय. आमचं दर्शन झालंय, बघू शकता प्रसादी आम्ही सगळ्यांना वाटली आहे. काकी, प्रसादी भेटली तुम्हाला? श्री स्वामी समर्थ बोला.
श्री स्वामी समर्थ.
प्रसादी खाल्ली?
हा, चालेल.
प्रसादी भेटली?
हो, भेटली. श्री स्वामी समर्थ.
पुढच्या टायमाला तुम्ही पण येणार ना?
हो, येणार नक्की.
तुम्ही
मी पण येणार, पण गपचूप गपचूप नको जाऊ.
गपचूप सगळ्यांना उचलून घेऊन जाणार.
स्वामी प्रसाद.
प्रसादी दाखवा. हे बघा बघा, पुरणपोळी होती, जिलेबी होती, शिरा होता.
पुरणपोळी, शिरा होता.
नशिबात असतं त्यालाच भेटतं आणि आम्हाला द्वारी भेटतं, कारण आमच्या स्वामींच्या कृपेने आणि माऊलीच्या कृपेने.
भेटत.
सो प्रसादी खाल्ली, दर्शन झालं, बरं वाटलं. चला बाय बाय.
Bye bye.
मला नाही घेतली.
तुम्हाला पण घेतलं, तुम्ही मोबाईलमध्ये बिझी.
नाही, मी मोबाईल
बघा, या मोबाईलमध्ये बिझी असतात, लय भारी बिझनेस करत असतात.
भारी दिवसभर बघायला मिळत नाही, नातू घेऊन बसलेला असतो.
चला बाय.